ठेवला का? हां हां, ठीक आहे, मग काढते, थांब. ए, आता काय 5च मिनटं राहिले. ते काय करते आपल्याला? नको. अरे यार, पण हे वेगळं वाटतं यार, कोणी नाही आहे तर. हां. हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, मी आज असाच व्हिडिओ बनवते, म्हणजे डेली ब्लॉगसारखा. आणि मी कॉलेजला आले, आमचे फॉर्म वगैरे भरणं चालू आहे सेकंड सेमचे. तर तेच मी तुम्हाला दाखवणार होते की कसा आहे माझा आजचा दिवस. तर
Once more! Once more! Once more!
क्यों हिला डाला ना?
काही नाही आहे का नुसतं? क्या पता. क्लासमध्ये जाऊन घेऊया.
Good morning everyone. Sit down. आज हम पढ़ेंगे फाइनेंस. क्लास में कोई है ही नहीं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ए 1000, 1 मिनट. बी 3000, 2 मिनट, 5 मिनट.
क्या कर रही है?
पहले हजार बोल रही है.
क्या कर रही है?
पढ़ा रही हूँ, देखो देखो.
हो.
मैं तो कुछ और ही समझ रहा था.
हमें लूट लिया.
कोणतं कोणतं कोणतं? टिक टिक वाजते डोक्यात, धडधड
वाढते डोक्यात, डोक्यात.
Once more! Once more! Once more!
Tick tick वाजते डोक्यात, धडधड
वाढते डोक्यात, डोक्यात.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
यार, आपण तिघीच बसलो.
यार, मैंने तो वाईफाई चालू ही नहीं किया. मैं भी करती हूँ वाईफाई चालू. कब बताने वाली थी तू ये बात मुझे?
काही नाही म्हणे.
तीन वरून घ्यायचे कसं चार वरून घ्यायचे?
यार, किती बोर है यार, ये लोग भी लाइन में यार, इनके बाद हम. कोमल, तू काय करतीये? तू व्हिडिओ मध्ये येते? अरे यार, केव्हाच लाईन मध्ये थांबलोय, 2 तास झाले.
धूप गर्मी में हमारी हालत हुई है बेहाल.
वो बोल रही नहीं मैं
प्राची कहाँ पे गई?
पर्सनल पर्सनल फोटोज निकाल रहे हैं. गलत गलत. तर गाईज, आता आमचं फॉर्मवर टाईम झाला आहे आणि आता आम्हाला पैसे भरायचे, म्हणजे फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि केव्हाच आम्ही उभा आहे, जवळजवळ 3 तास झाले आम्ही लाईनीत उभा होतो. आता आम्हाला परत लाईनमध्ये जायचं. आता बघू कधी होईल आमचं. तर गाईज, मी आताच बाहेर आले कॉलेजमधून आणि जवळ 2:45 झाले ते. आम्ही काही फॉर्म भरला नाही आज, कारण की खूप अजून पण लंबी लाईन होती. त्यामुळे आता आम्ही मंडेला भरणार आहे. तर आज आमचं जेवढं काम होतं तेवढं झालं आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर एवढाच मला दाखवायचं होतं तुम्हाला, बाकी काही नाही. बाकी एवढंच होतं की मी कॉलेजला कसे आले, काय होतं. तर मग आम्ही खूप म्हणजे आज खूप थकलो आहे, खूप वेळ उभा होतो, 3 तास, जवळजवळ 3 तास आम्ही लाईनीत होतो आणि केलं आहे सगळं. तर मी तुम्हाला नंतर भेटते, आता नंतरच्या व्लॉगमध्ये भेटते. तर आता बाय. ना व्हिडिओ यार, आज काय करतो?
खत्म, bye bye, tata, good bye, गया.